Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही आघाडीमध्ये आहे का, हा प्रश्न आपण कायम विचारत असतो. आम्ही म्हणतो आहे, वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांच्याशी आमची चर्चा अनेकदा झाली. चर्चेला स्वतः बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहिले. चर्चा कालपर्यंत सुरू होती, आजही राहील. महाविकास आघाडीकडून सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना आम्ही एक जो चार जागांचा प्रस्ताव दिलेला आहे तो कायम आहे, तो कायम आहे. आता त्या संदर्भात अजून काही चर्चा सुरू आहेत आणि त्या संपलेल्या नाहीत. आणि आम्हाला खात्री आहे की या देशात आणि महाराष्ट्रात जे इदी अमीनचं राज्य सुरू आहे, हुकुमशाही वेगळ्या पद्धतीनं इदी अमीनचं राज्य सुरू आहे, संविधानच गिळतायत, म्हणजे नरसंहार होतो. इदी अमीन हा नरभक्षक होता. हे संविधान भक्षक लोक या देशावर राज्य करतात. डॉक्टर आंबेडकरांचं संविधान गिळण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा वेळेला आम्ही तीनही प्रमुख पक्ष महाराष्ट्रातले आणि देशात इंडिया आघाडी त्यांच्याबरोबर संविधान रक्षणासाठी बाळासाहेब आंबेडकर हे आमच्याबरोबर ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.